आज काय आहे सांग?
काय?
आज काय आहे?
लग्न.
कोणाचं?
बाबांचा हॅपी बर्थडे आहे ना?
Happy birthday.
बाबांचा हॅपी बर्थडे.
मग मी केक कापणार.
केक कापणार तू?
आणि काय करणार?
काय?
आणखी काय करणार?
काय पतंग काय?
हा?
काय देणार?
पाकिट देणार?
हो.
गिफ्ट गिफ्ट देणार?
हा.
हा, गिफ्ट देणार. नानीला सांग, गिफ्ट देणार.
नानीला सांग, गिफ्ट देणार मी.
बर बर, चालेल. मंदार मेघाच्या घरी जाऊन स्वरा आर्याला घेऊन आलेत.
चला चला चला, तुमची झाली का तयारी सगळ्यांची?
हाय गौरी, काय करते?
चला.
ए गौरीने बाबाने तिला ड्रेस घातला.
सगळेजण तयार होऊन उत्सव मूर्तीची वाट पाहत आहेत.
अरे, वाढदिवस कुणाचा आहे? वाढदिवस कुणाचा आहे?
दे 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 दे.
बे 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 बे. माझा वाढदिवस आहे ना, मग तुम्ही बसून काय करता तिकडे? मला बसू द्या. आई, बस बस. नाही, बस बस.
आता टिकी लावायची बाबाला.
थोडी ग्रीटिंग सर्च करत होतो नुसतं मदर्स डे मदर्स डे फक्त.
हा हा, आजीला आजीला.
शाबास.
हा,
हा, तेवढं लाव, ते लाव.
आजीला लाव. हं.
हाताला हाताला.
लाव लाव. हा, नानीला.
हा.
हा.
अच्छा अच्छा अच्छा, मला काय काय आता पकडूया.
काहीच नाही केलंय मी. अरे बरं दिसतंय ना तसं दिसतंय.
हं.
थांब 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 थांब.
अरे गौरी.
मंदारचा वाढदिवस आणि त्याबरोबर आज मदर्स डे.
आपण दोघे एकत्र
चला, बाबांना म्हण हॅपी बर्थडे.
चल.
म्हण happy birthday.
Happy birthday, thank you, thank you.
साखर दे,
साखर दे बाबांच्या
साखर दे.
साखर दे, साखर दे.
हातावर. नाही, ब्लॅक वर ब्लॅक आहे ना.
आणि बाबाच्या हातात दे.
हा, good.
अरे अरे,
Happy birthday.
Thank you,
Okay.
thank you.
हा आणि तुझं हा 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 मग आपला आमच्या दोघांचा अॅनिव्हर्सरीच आहे ना.
Wow.
हे आहे अॅनिव्हर्सरी गिफ्ट.
दे, घे, दे, घ्या.
Thank you, thank you.
तुझी नाही, दोन दोन एकत्र केले.
मी सांगितलं ना मला माझी ओळखीची ओढणी.
दोन ओढण्या होत्या गं.
माझ्या ओढण्या होत्या.
ह्याच्यावरची ओढणी नाही ना, मस्तच वाटते.
कॉम्बिनेशन वेगळंच घेतलंय. आधी मी मागच्या वेळेला लाल घातलेला, आता गोल्डन घातलं. लाल ओढणी
हे मा- कानातले मस्त.
स्माईल.
खाली असे दोन डुलकं डुलकं होते मोठे मोठे, पण ते मला खूप जड
आता ग्रीटिंग कार्ड उघडायला लागलं.
हे छोटच छान दिसतं.
हो, छोटं छान आहे.
तुला देऊ?
अरे बापरे. हे काहीच रेडीमेड नाही आहे.
गुड.
अरे आपण साखर दिली नाही बाबांना.
पण असं नाही, आपण चेंज
Thank you.
Change केलं.
आपण साखरच नाही दिली ना.
होय होय.
हो, तेच मला आवडेल, आम्ही म्हणलं जाऊ दे.
फक्त बर्थडेच्याच दिवशी एवढी गरिबी होती.
आपण चांगले कपडे घालतो ना.
आणि पहिलं फॅन लावू शकत नाही, दिवा विझणार ना.
हे तुम्ही हास.
नानी असे सांगायचे मला, ए किंवा अशी अस- माझ्याकडे फोटो पण आहे, माझा फोटो काढलेला आणि तुम्ही तिघं इथे होता. आठवतं?
हा.
आपण ना दोन वर्षांना म्हणणार की आपण असं प्लॅन केलेलं की नाही.
उघडा.
I am lucky as I can be the world's greatest mama belongs to me. हा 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 आर्या अँड स्वरा.
नाही, अरे.
आर्या. <laughs> आणि इकडे काय बघूया. Happy anniversary mom and dad. हे किमो कडू. हा भारी.
हो.
मी असं नाही लिहिलं.
हा हॅपी अॅनिव्हर्सरी माय लव.
हम्म, तू असं नाही लिहिलंय.
तू लिहिलंच नाही ते.
छान, मस्त.
असू दे, असू दे.
I love you. भारी. हं? भारी.
मी ते काय
Party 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 party.
काय Ice cream देऊया.
नाही, फुल पार्टी,
पार्टी पाहिजे.
हॉटेलमध्ये पार्टी पाहिजे.
फुल पार्टी. होय.
होय.
आ, हॉटेलमध्ये कणकवलीत कुठे आहे नवीन हॉटेल? तुम्ही सगळे हॉटेल जाऊन आलाय.
नवीन पाहिजे.
नवीन पाहिजे.
नवीनच पाहिजे.
हो.
कुठे जाऊया का तिथे नवीन हॉटेल?
नवीन आता कुठलं हॉटेल झालं?
नवीन ते हा वागद्या वागद्यामध्ये वागद्यामध्ये नाही.
जिथे आम्ही गेलो नाही.
आनंदी.
ते स्कूलच्या शेजारी येते.
हा कुठे जावलीमध्ये आहे ते हॉटेल पावनेला जाऊया.
हा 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 हा.
हॉटेल पावनेला तुम्हाला आज घेऊन जातो मी.
चला चला चला.
हा हॉटेल पावनेर.
आम्ही कधी गेलो नाहीये ना तिकडे.
नाही, तुम्ही कुठे गेलाय?
ठीक आहे, ठीक आहे, चल.
हा, नवीन हॉटेल, चला हॉटेल पावनेर, चला ग.
चला.
ये चलो.
ही म्हणते आम्ही कधी गेलो नाही ना तिकडे.
जाऊ, तिकडं जाऊ.
चल तिकडून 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 जायचं.
हा,
तिकडून उघडलंय, तिकडून उघडलंय.
हाय, कुठे निघाला?
हॉटेलला. कोणत्या हॉटेलला?
हा, नावच आठवत नाही.
गौरी, आपण कुठल्या हॉटेलला चाललोय ग?
आम्ही दुसऱ्या
दुसरं तू कधी बघितलं नाहीस ना ते हॉटेल?
पाळणं काय ते हॉटेल?
मम्माने आम्हाला सांगितलं पोकर पोकर पोकर. हो साध्या पोकर वगैरे काहीतरी आहे ना.
पावनेर, पावनेर म्हणजे काय?
आतून जायला पोकर.
पावनेर म्हणजे काय सांगा?
पावणे.
पाहुणे.
काय कोणाचं मराठी चांगलं आहे? आई, पावनेर म्हणजे काय?
पावणेर म्हणजे पाहुणे आपल्याकडे परके आले नातेवाईक की त्यांना जे जेवण जे खास केलेलं असतं त्याला पावणेर म्हणतात.
हा. चला, आता आम्ही निघालोय पावनेरकडं मग.
हा, खास केलेलं जेवण.
सांगू फक्त इकडचे फक्त आजीचं मराठी चांगलं आहे.
हो, इथे.
ठीक आहे, लागत नाही तेव्हा मोबाईल मध्ये असतं ना.
उत्सव मूर्ती ड्रायव्हिंग करतायत. ओके.
उत्सव मूर्ती आहेत, तीन आहेत, चार उत्सव मूर्ती आहेत. आज मदर्स डे पण आहे.
होय.
हो, ते तीन मदर आपल्याकडे आहेत, तीन मदर्स पण आहेत आपल्या बरोबर.
ओके.
हो, तीन मदर.